मच्छी फेरा नुसती चिमणी
उधवण्याच्या आधीची चिमणी.
दोन आधी चिमणी धोरला मच्छीच मच्छी बुड्ड्याला लहान एक दिवस.
सगळीच मच्छी त्याला भेटेल.
हो चिंबोरी बघ किती आहे.
बारीक असतील ती सगळी.
हम्म. तांब आहे बघ, Red snapper आहे आणि हा करबा आहे. नमस्कार मंडळी, जय ॲग्रीकोली चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलेलो आहे ते म्हणजे आमच्याच गावामधील अक्षयच्या वाण्यावर. आणि मित्रांनो, अक्षयबद्दल सांगण्यात सांगायचं बोलल्यानंतर अक्षयचा हा वाणा हा एकटाच सांभाळतो तो आणि छोटासाच वाणा आहे, पण मच्छी खूप मारतो त्या वाण्यावर. मित्रांनो, अशीच मच्छी आज बघायला भेटेल. त्यामध्ये चिमणी, करपाली आणि दुसरी तांब तांब वगैरे बघायला भेटेल. तर चला तर माझ्यासोबत वाण्यावर बघूया काय मच्छी भेटेल. त्याच्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनल जर असाल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर माझ्यासोबत वाण्यावर. समोर मित्रांनो बघू शकता वाणा चालू झालेला आहे बघा. बघूया, मच्छी भरपूर दिसते. हर्षल इकडं आलेला आहे. तर मित्रांनो, आलेलो आहे ते म्हणजे वाण्यावर, सोबत अक्षय आहे आणि वाण्याची मच्छी बघू शकता, नुसती चिमणी आहे. आणि आज आपल्याला करपाली पण बघायला भेटतील, Tiger prawns. हे बघा, चिमण्याही पट्टा खालाय बघा. आपल्या उदवणीच्या अगोदरच चिमणे आलेले आहेत, म्हणजे ते म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये. समोर बघू शकता नुसतीच चिमण्या आहेत.
मोठी पण आहे चिमणी.
पाणी सुकल ना तशी सगळी येतील सगळी आता इकडे.
हा ना, चला तर मग अक्षय उतरलेला आहे वाण्यावर. आता थोडा पाणी जायचं आहे. पाणी गेल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटात आपण झोलायची तयारी करू. आज चिमणी मित्रांनो खूप आहेत आणि सोबत करपाले आहेत, तर बघूया करपाले आणि चिमणी किती भेटतात ती. जाऊया आता वाणावर. अक्षय चाललाय खाली, आपण थोड्या वेळात जाऊ कारण पाणी तिकडे सुकायचं आहे. चिमणी बोलताय का?
काय नाही, ऑपरेशन आहे यांचा परत
ऑपरेशन आहे ना,
म्हणून थांबलोय. उधवण मारतोय न करते ऑपरेशन.
मी दिसते करपल आहे. चिंबोरी बघ किती आहे.
बारीक असतील ती सगळी डॉक्टर.
हम्म. चिमणी करबा करबा बप्पर आहे वाटतं. हा बप्पर आहे, करबी. मित्रांनो एके बाजूची मच्छी बघा गोळा करून झाले. तिकडचा पाणी गेला एके साईडचा आणि मच्छी बघू शकता, कोलब्या, Tiger prawns आणि चिमणी बघू शकता. टब देऊ अक्षय?
हा तर
मच्छी बघा, थोडासाच पट्टा हे हे केला, जवळ घेतला आणि बघा मच्छी त्याची. आता आता मेन आपला एरिया झोलायचा आहे, तर त्या बाजूचा झोलायचा आहे तिकडचा. नाही तांब आहे बघ, Red snapper आहे आणि हा चरबा आहे. तर आपण मच्छी अशीच पकडणार आहोत, पट्ट्यावरच पकडणार आहोत, कारण वेटलाला खूप वेळ जाईल. अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल तुम्ही, वाण्यावर मच्छी वेटलाला लागायची चिखलावर, पण अक्षयने एक चांगली आयडिया वापरली, लवकर येतो आणि सर्व मच्छी ही पा पाण्यावरच वेटलून गोळा करतो. तुम्हाला दाखवले असेल, चांगले चांगली आयडिया आहे. बघा आता आपल्याला तिकडं जायचं आहे आणि तिकडं पण खूप मच्छी आहे, म्हणजे जास्त करून चिमण्या आणि करपाले आहेत. तर बघूया अद्याप किती करपाले भेटतात आणि चिमणी किती भेटतात ती. चिमणी तर पहिले येताना तुम्ही बघितले असाल. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता पहा, व्हिडिओला खूप मजा येणार आहे. हॅलो, आपल्यासोबत अद्याप एक पर्सन जॉईन झाला आहे, गौरव. बघा गौरव सगळी मच्छी आहे ना, हा गौरव सगळी मच्छी आहे ते एका बाजूला नेतोय, तिकडे अक्षय चाललाय खरं उपटत. हे बघा, हा <laughs> काय आला
आता बुद्ध्या पाहिजे आता.
गुड्डा पण येतं.
बरं, हल्ला पाहिजे आता आधी.
चिमणी बघा, चिमणी.
असू दे, असू दे.
ए बाबा, ते चल उठत.
हा, थांब, चल उठ, उठ,
जसं मच्छी गोळा करत जाऊ ना तसा तसा मच्छीचा आपल्याला तिकडे खजाना भेटणार आहे. म्हणजे चिमण्यां चिमणी तर भरपूर आहेत पाण्यामध्ये. हे बघा, आता गोळा करत जाऊ तसा मच्छी भरपूर येते आणि मच्छर पण भरपूर आहे. <laughs>
ते डिझेल आणलाच नाही.
हा
बोलला सुद्धा आहे.
पिण्याला लागते का?
बघा चिमणी बघा,
मसाला काढतात ते.
चिमणी.
चावती.
पुढे जातो.
हा
खजाना.
हा तर जसं जसं पुढे जाऊ ना तस तशी मच्छी भरपूर दिसेल तुम्हाला. बघा चिमणी पट्टा खाला.
आलाच ना वर?
चाल्या दुष्काळ तेरा महिने.
हा दुष्काळ आहे तुझा. हा.
चला त्याला गुड्ड्याला हाणला पाहिजे आणि त्याला होडीत फक्त बसून ठेवायचं. काय बोलायचं रे त्याला?
हां एक दिवशी हान
येतच नाही.
हे बघ अक्षय, चिमणी.
पण ते बॅड लक चालू आहे ना.
आता बोलला असता ना, काय बोलला असता ना?
हे असलं मच्छीच जाम भेटते.
हं, काय
हनुमती खाली बोललो कधीच नाही मच्छी भेटत असल्या.
हां
आई एक तुला काय
साप बघायला आहे.
या
जवाला भेटायची तर राहिली साईडला.
हो का?
हाड मारलं तुला बोललो काय मी?
छान टाकला कधी हिला आली हो.
दिवसाचं पाणीच नाही भरे. दिवसाचं पाणी बघितलं
बघितलं.
मच्छी बघा मच्छी मस्त चिमणी.
दगडा इथं त्या दगडांचा टाकला.
मग घरी घेऊ
हा काय बोलतो?
डगरा डगरा घरी घेऊ काय? तुझे वीसमध्ये ती एक मोठी आली त्याचा फायदा नाही.
करपाल काय?
ती कधी वीस रुपयेच जाणार आहे.
हा आपल्या इथंच भाव नाही करपाल.
आमचं ते कुत्र्याचं नाही आहे तरी
चिकन भल्यानी विचारणार भल्यानी नाही जरा.
हा
हे बघ कुर्ली.
आहे का?
हे चांगले करतो पण घ्या.
करपाल.
पुढं पण
हा तिथं पण आहे, तिथं पण तिथं.
आहे.
ती बॅटरी बंद केल्यावर तुम्हाला फटकन केलं उजाड उघडला ना त्याचा आवाज येतो पटकन.
हां मच्छी बघा मच्छी. बुड्ड्याला हान एक दिवस.
सगळीच मच्छी त्याला भेटते.
हो
त्याला कधी मच्छी सगळी गोला बिला झाली होणार लागेल.
मच्छी बघा मच्छी मित्रांनो. काम पच्चीस करपाली बघा करपाली. इकडे कोपऱ्यात धोरलं मच्छीच. मस्त
मच्छीची रास.
चिमणी बघा रास.
बादली दे मला तिकडची मच्छी.
मस्त ठीक आहे. मच्छीची रास.
नुसती चिमणी
उधवण्याच्या आधीची चिमणी.
दोन आधी चिमणी पेरीची असेल का? नाही ना, ओके
नाही
वच्चित
काय ना काचरा चिमण्यांची
हेल्कोट जमीन
कसं डायरेक्ट मी असं ते तिकडं
चार वेळा वर नेवायला लागला.
इथंच टाकतो इथं. थांब थांब थांब, धुवते का? होय. त्याचं बंद करतो पूजा करतो आपण इथं. धुवू दे जरा.
अच्छा, लाईट मारते.
बाबा आता कुठं जाशील?
होडी करते साफ.
होडी रिकामा मला स्वतः होडी
एवढं सांग इंटरव्ह्यू.
नको
गुड्ड्या बाजू आता रे आता. अरे टकली का टकली का?
घे जवळ जवळ चल जवळ ते
तुझी नाही तिथे. उचा.
एकदम उचल उचल उचल. रशी सोड
थांब.
नको या सोडायला, खाल ना घेऊया.
झालाय.
ओके. बँडवा बॅटरी दे ना मला.
काढले का आता कोपऱ्यांचा?
पाणी ठेवतो ह्याच्यात.
ही बघ साईज बघ या करपालीची कसली.
हा, हे वाली.
हे वन प्लस पीस.
तर मित्रांनो मच्छी बघी शक बघू शकता तुम्ही, ही बघा होडी भरून मच्छी भेटली आपल्याला आणि सोबत करपाली पण बघू शकता. अक्षय ॲट अ टाइम किती करपाली भेटलेल्या तुला?
पावणे चारशे भेटलेले वाटते टाइम करतो.
म्हणजे जवळपास तीनशे पंच्याहत्तर करपाली भेटलेल्या ॲट अ टाइम. आता कमी पडल्यात तरी पण एक वीस तीस असतील करपाली. साईज बघा आणि करपालींची बघा, Tiger prawns. मित्रांनो ख खरी उदवंती पावसाला देते, पण तुम्हाला पावसाच्या अगोदरच आम्ही चिमणी दाखवतोय. बघा ओढीवर चिमणी, चिमण्यांचा पडलाय पाऊस. आणि या साईडला आहेत करपाल्या, चांगल्या चांगल्या साईजच्या करपाल्या आहेत.
तू कधी हे नाही पण मग इथं बोलवतात गिरायक.
कोण ओके
मी उजेड झाला तरी इथंच येतात मला.
कोणीच नाही का
नाही नाही बाबा येतं सगळी घेऊन जातात तरी किती पण असेल तुझी मच्छी.
आपला तरीचा काय, मग काय टेन्शन नाही.
हां
आता गिऱ्हाईक असला की टेन्शन नाही, विकायला बसायला नको.
एका का.
मित्रांनो अक्षय खूप मेहनत करतो, कारण एकटा वाणा सांभाळतो. तुम्हाला वाण्याला तर माहिती आहे एकूण चार फेऱ्या मारायला लागतात आणि एकटा सांभाळणं काय खाऊ नाही. बघा आणि मच्छी मेहनतीला यश आहे आणि कधी कधी फुकटच जातो. असे काय बोलतोस, कधी कधी वाणा फुकट जातो.
हो कधी कधी जातो, कधी कधी नाही जात.
हां आज भेटली, चला बघा.
भेटली आहे.
गौरव तू काय बोलशील आमच्या शापूर गावच्या वाण्यामध्ये? मित्रांनो वाहनाची फिशिंग झालेली आहे कंप्लीट आणि आपल्याला मच्छी बघा, ही बघा बाजूला चांगल्या साईजची चिमणी वगैरे भेटली, करपाली भेटल्या. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.